हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ मी मागच्या आठ दिवसापूर्वी शूट केला होता आणि तेव्हाच मला दुपारी हा एडिट करून टाकायचासुद्धा होता, पण तब्येत बरी नव्हती आणि माझा आवाजसुद्धा बसला होता, तर त्यामुळे मला हा टाकता आला नाही. आणि मुलींना सुट्ट्या वगैरे होत्या, त्यामुळे मुलींसाठी मी घरीच हा स्नॅक्स बनवला होता, म्हणजे भडंग चिवडा बनवला होता. तर त्याची रेसिपी पण मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि गुरुवारसाठी मी ही जे पालव्या वगैरे असतात, फळं असतात किंवा इतर भाज्या वगैरे आणल्या होत्या, तर हे सर्व मी शूट केलं होतं आणि विचार केला होता की बुधवारी दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ मी पोस्ट करेन, पण मला तो पोस्ट करता आला नाही. त्यामुळे आता आठ दिवसानंतर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कधी कधी काय होतं की बऱ्याच दिवस आपण एखादं काम करत राहतो आणि नंतर आपल्याला त्या कामाचा कंटाळा येतो. माझंसुद्धा असंच काहीसं झालं होतं. बुधवारी सकाळी मी बाहेर गेली आणि पालव्या वगैरे फुलं आणली आणि फळं किंवा इतर भाज्या वगैरे आणल्या आणि हा लसूण मला भेटला. हा हे जे मोठे गड्डे आहेत ते मी पाव किलो घेतले आणि ज्या कुड्या होत्या तर त्या पाव किलो घेतल्या. लसूण आम्हाला थोडा जास्त प्रमाणात लागतो, त्यामुळे मी इथे अर्धा किलो एवढा लसूण आणला. त्यानंतर जे काही आपल्याला मिरच्या वगैरे, कोथिंबीर वगैरे, जे काही भाज्या वगैरे मला लागणार होत्या तर त्या भाज्या वगैरे आणल्या आणि फळं वगैरे आणली. थोडीफार फळं माझ्याकडे आधीची शिल्लक होती, पण गुरुवारसाठी फ्रेश म्हणून मी आता परत एकदा फळं वगैरे आणली. आणि आवळा कँडी बनवायची होती आणि त्यासाठी मी इथे आवळेसुद्धा आणलेत. आज मला मी ज्यांच्याकडून भाज्या घेते तर त्यांच्याकडे मला एक किलोभरच आवळे भेटले. त्यांच्याकडे आजचा जो माल होता तर तो सकाळी मी जेव्हा गेली तेव्हा आलेला नव्हता. ते बोलले आज आवळे येणार नाही, दोन तीन दिवसानंतर भेटतील. तर मला जे आवळे त्यांच्याकडे अवेलेबल होते तर ते साधारण किलो सव्वा किलो एवढे भरले, तर तेवढे मी आणले. आणि आजच्यासाठीच मी भाज्या आणलेत, कारण मला उद्या पुरणपोळ्यासुद्धा बनवायच्या होत्या. त्यामुळे मी देवासाठी फ्रेश फळं होतील म्हणून पाच जी फळं असतात तर ती फ्रेश फळं आणली, फुलं आणि पालव्या आणल्या. बुधवारीच मी आणून ठेवते, म्हणजे मग काय होतं गुरुवारी सकाळी सकाळी आपल्याला पूजा मांडता येते, म्हणून मी बुधवारी सकाळीच हे सर्व विकत घेऊन आली होती. आणि एक सवय आहे की आपल्याला म्हणजे लॉकडाऊनपासून तर ही सवय जास्तच लागले, जवळजवळ सर्वांनाच लागले की आपण मार्केटमधून जे काही घेऊन येतो, भाज्या असतील, फळं वगैरे असतील तर ते आपल्याला धुवून ठेवण्याची सवय लागली. काय होतं की घरात जर लहान मुलं वगैरे असतील तर ते फळं असो किंवा माझ्या मुलीला टोमॅटो वगैरे खायला खूप आवडतं, तर ती बऱ्याच वेळा फ्रीजमधून टोमॅटो काढते आणि तसंच खाते. त्यामुळे मी जे काही असेल बाहेरून जे काही आणेल तर ते सर्व मी धुवून ठेवते, म्हणजे मग जरी खाल्लं तरी काही टेन्शन नसतं. मागच्या पंधरा दिवसापूर्वीसुद्धा मी आवळे आणले होते, दोन अडीच किलो आवळे आणले होते आणि त्यापासून मी गुळातला मोरावळा बनवला, त्यानंतर आवळा कँडी बनवली, थोड्या प्रमाणातच बनवली होती व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. आणि त्यानंतर आवळ्याचं जो म्हणजे आवळ्याची वडी असते तर ती वडी बनवली होती. आणि आता मला वर्षभर टिकेल म्हणजे वर्षभर साठवण्यासाठी जास्त प्रमाणात आवळा कँडी बनवायची होती, तर त्यासाठी मला आवळे हवे होते, पण आता त्यांच्याकडे जास्त आवळे भेटले नाहीत, आता एक किलोच भेटले, तर तेवढ्याची सुद्धा मी आता आवळा कँडी बनवून ठेवणार आहे. आणि त्यानंतर जेव्हा त्यांच्याकडे जास्त प्रमाणात आवळे भेटतील तर तेव्हा एकदम चार पाच किलो घेऊनच त्यानंतर त्याची आवळा कँडी बनवून ठेवणार आहे. आणि रात्रीच्या जेवणासाठी मला ह्या भरलेल्या मिरच्या वगैरे बनवायच्या होत्या, भेंडी बनवायची होती, त्यामुळे आजच्यापुरती जेवढी भाजी पुरेल तर तेवढंच मला आणायचं होतं. त्यामुळे मी बुधवारी सकाळी हे भाज्या वगैरे घेऊन आली. आणि हे फळं किंवा ज्या पालव्या फुलं वगैरे असतील तर ते आत्ताच धुवून ठेवलं तर उद्या सकाळी आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपण लगेच पूजासुद्धा मांडू शकतो. आणि आत्ताचा गुरुवार आहे तो शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे मग आपल्याला दिवसभर आपण बिझी राहणार आणि संध्याकाळी हळदी कुंकू वगैरे सुद्धा असणार, तर त्यामुळे आपण जर पूजा सकाळीच मांडली आणि वाचून वगैरे घेतलं म्हणजे पोथी वगैरे वाचली तर मग रात्री घाई होत नाही. आणि शिवाय उद्या पुरणपोळ्यासुद्धा बनवायच्या आहेत. आणि आज मला केकची ऑर्डर आहे, त्यामुळे माझी जी कामं आहेत ती सकाळीच ल सर्व कामं आटोपलेली आहेत, त्यामुळे मी भाज्या वगैरे आत्ताच घेऊन आलेली आहे. तर मी केकचा बेस होता तो रात्रीच लावून ठेवला होता, आता मला फक्त त्याला आयसिंग वगैरे करायचं आहे. तर इथे ज्या पालव्या वगैरे मी आणल्या होत्या तर त्यासुद्धा धुवून घेतल्या, थोड्या निथळल्यानंतर मी त्या फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि फुलं वगैरेसुद्धा, फुलांचा जो माझा डबा आहे, ज्या डब्यामध्ये मी नेहमी फुलं ठेवते तर त्यामध्ये ठेवून देईल. आणि कालची फुलं आणलेली होती तर त्यामधली पण थोडीफार फुलं शिल्लक आहेत, तर ही सुद्धा फुलं त्यामध्ये मी आता ठेवून देणार आहे. आणि हे सर्व नितळ ठेवायचं आहे. आणि काल रात्रीसुद्धा काही थोड्याफार भाज्या वगैरे आणल्या होत्या तर त्यासुद्धा मला भरून ठेवायच्या आहेत, तर त्यासुद्धा मी धुवून ठेवलेल्या होत्या. तर ही माझी सर्व कामं झाली आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला आणि मी केक बनवला. तर केकचंसुद्धा मला शूटिंग करायचं होतं पण तेवढा वेळ नव्हता, कारण एवढी सगळी कामं होता होता जास्त वेळ झाला होता आणि तब्येत पण जरा बरी नव्हती, त्यामुळे मी केक बनवताना शूटिंग वगैरे केलं नाही. मोठा केक होता हा, मोठा मी जो पाच किलो किंवा दोन किलोच्या वरती जे मोठे केक असतात तर त्याचा जो बेस असतो तर तो वापरला होता. बेस मी कालच लावला होता, आज फक्त आयसिंग केलेला आहे. पहिला बड्डे होता त्यामुळे हा एक नंबरचा असा हा केक बनवलेला आहे आणि याला मी असं बॉक्समध्ये घालून फ्रीजमध्ये नंतर ठेवून दिलं. त्यानंतर माझ्या भाज्या वगैरे सुकल्या होत्या चार पाच वाजेपर्यंत अगदी व्यवस्थित सुकल्या होत्या, तर त्या मी इथे डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर ही जर कामं आपण आधीच केलेली असली तर मग आयत्या वेळी आपण पटकन भाज्या कट करून वापरू शकतो. आणि शिवाय ही भेंडी असते तर ती सुकलेलीच आपण कट करतो, नाहीतर मग ओली भा भेंडी जर आपल्याला कट करायचं म्हटलं तर मग त्याला जास्त चिकटपणा येतो. भेंडी तर मी जर दुसऱ्या दिवशी डब्यासाठी बनवायची असेल तर ती रात्रीच कट करून ठेवते, म्हणजे त्याचा चिकटपणा हा थोड्या प्रमाणात कमी होतो. तर तीन चार वाजेपर्यंत माझी एवढी कामं झाली होती. आणि केकमध्ये जे मिनीचं कार्टून होतं तर ते मला प्रिंटआउट आणायचं होतं, ते फक्त राहिलं होतं. तर मी ते आता केक जो चा व्हिडिओ होता तो इथेच तुम्हाला आधीच दाखवला, कारण केक माझा पूर्ण तयार झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवला आणि त्याला फक्त बाहेरून जाऊन एक प्रिंटआउट आणायची होती आणि ते प्रिंटआउट कट करून तिकडे लावायचं होतं.
तर ते काम माझं बाकी राहिलं होतं. तर इथे हे जे आवळे मी आणले होते तर त्यातील असे थोडेफार जे थोडे खराब असे आवळे आहेत तर मी केसांसाठी तेल बनवणार आहे, तर त्यासाठी मी हे थोडे बाजूला काढून घेतले. तर साधारण सव्वा किलोच्या वरती थोडे हे आवळे भरले होते, म्हणजे साधारण हे एक पाव किलो असतील आणि हे एक किलोभर असतील. तर इथे भाज्यासुद्धा मी भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. यानंतर मला भडंग बनवायचा होता, तर उद्या उपवास आहे, उद्या जर भडंग बनवायचा म्हटलं तर मग तिखट मीठ बरोबर झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी घरातल्यांना द्यावं लागतं आणि मग त्यांना जर व्यवस्थित नाही समजलं तर मग तिखट कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे मी आजच उशीर झाला तरी पण आजच भडंग बनवायचं ठरवलं. तर माझ्याकडे चिरमुरे होते, थोडेसे नरम झाले होते म्हणून मी थोडेसे असे कढईत भाजून घेतले आणि छान असे कुरकुरीत करून घ्यायचे, म्हणजे मग भडंग अगदी छान मस्त बनतो. तर भाजण्यापूर्वी हे मी थोडेसे चाळून घेतले होते आणि त्यानंतर कढईमध्ये मंद आचेवरती छान भाजून घेतले. तर मी याआधी भडंग बनवला होता, तर त्यासाठी जो मसाला बनवला होता तर तो मसाला थोडासा शिल्लक राहिला होता. तो मसाला हा भडंग बनवण्यासाठी थोडासा कमी वाटला म्हणून मग मी तो मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि त्यामध्ये अजून थोडे थोडे मसाले वाढवले, म्हणजे मग जिरे किंवा बडीशेप असेल, तिखट मीठ किंवा आमचूर पावडर वगैरे थोडं थोडंसं वाढवलं आणि मिक्सरमध्ये एकदा वाटून घेतलं. त्यानंतर आपण जी भडंग बनवण्यासाठी लागणारी सर्व तयारी आहे तर तीसुद्धा करून घेतली आणि इथे आपण आता कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, मंद आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे अगदी छान खुसखुशीत ते तळले जातात आणि त्यामुळे चवसुद्धा अगदी छान लागते आणि भडंगसुद्धा अगदी जास्त दिवस राहिला तरी तो खराब होत नाही. शेंगदाणे छान भाजून घेतले आणि त्यानंतर जे आपण चिरमुरे भाजून घेतले होते तर त्यावरती आपल्याला टाकायचे आहेत. आणि इथे मी खोबरं जे होतं तर ते खोबरंसुद्धा अगदी पातळ असं कट करून घेतलं होतं, त्यामुळे ते पटकन तेलात टाकलं की अगदी पटकन भाजलं जातं. गोल्डन कलर येईपर्यंत याला छान असं परतून घेतलं. तर बरीचशी कामं होती, सुट्ट्यासुद्धा चालू होत्या, त्यामुळे सर्व कामं अगदी आरामात चालू होती. आणि त्यानंतर आता अचानक स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे स्कूलसाठी जी लागणारी तयारी आहे, म्हणजे दहा दिवसाची सुट्टी संपल्यानंतर स्कूलसाठी जी तयारी चालू होते तर ती तयारी चालू झाली आणि त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला वेळच नाही भेटला. थोडीशी तब्येत पण नंतर ठीक झाली, पण आवाज बसलेलाच होता. तर आता आवाज बऱ्यापैकी ठीक झाला म्हणून म्हटलं आता राहू दे, आता कंटाळा आणि आळस बस झाला, आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केली पाहिजे. त्यातल्या त्यात आज आता नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि आजच्या दिवशी तरी व्हिडिओ जायलाच हवा, त्यामुळे मी इथे हा व्हिडिओ जो मी बनवला होता मागच्या आठ आठवड्यापूर्वी तर तो तुमच्यासोबत शेअर करायचा ठरवला. अगदी दहा दिवसाची सुट्टी असेल तरी आपल्याला वाटतं की खूप जास्त सुट्टी आहे आणि मग मुलींचं जे अभ्यासाचा जो कप्पा असतो जिकडे सगळे स्टेशनरी वगैरे किंवा त्यांचे बुक्स वगैरे असतात तर ते सगळं आवरलं, बॅगा वगैरे धुवून ठेवल्या होत्या, नंतर युनिफॉर्म वगैरे आहे तर ते सुद्धा धुवून वगैरे इस्त्री करून आधीच ठेवलं होतं. आणि म्हणजे मग आता आयत्या वेळी स्कूल चालू झालं तर मग टेन्शन नको म्हणून. आणि हा भडंगसुद्धा बनवला. आणि कारण आता सुट्ट्या असल्या की मग मुलींचं असतं की सारखं काहीतरी खायला दे, तिखट दे, गोड दे. मग जर हा भडंग बनवलेला असेल तर मग तिखट काही ना काहीतरी खायला असं होतं. आणि दिवाळीत मी जो चिवडा भडंग बनवला होता तर त्याचा चिवडा आणि भडंग असाच न खाता बऱ्यापैकी तो कांदा आणि टोमॅटो आणि त्यामध्ये लिंबू वगैरे पिळून आणि म्हणजे भेळसारखं बनवूनच सर्वांनी खाल्लं होतं आणि ते सर्वांना जास्त आवडलं होतं. त्यामुळे मी आता भडंगसुद्धा जास्त प्रमाणातच बनवलेला आहे. तर इथे आणि भडंग बनवण्याची रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत याआधीसुद्धा शेअर केली होती आणि तुम्हाला अजून जरी भडंगची अगदी छान रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. याआधीसुद्धा मी कोल्हापुरी जो भडंग असतो, स्पेशल कोल्हापूरचा जो भडंग कसा बनवतात याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि जो मसाला अगदी छान भडंगला चिकटलेला असतो तर तो करण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी त्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर इथे आपण एक सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरलेला आहे, ते म्हणजे बेसन. जेव्हा आपण ही फोडणी बनवली तर त्यामध्येच आपण बेसन टाकलं होतं, तर बेसनमुळे हा मसाला जो आहे तो चिरमुऱ्यांना छान असा चिकटला जातो आणि अगदी बाहेरच्यासारखा हा भडंग बनून तयार होतो. तर इथे मला हा जो भडंग आहे तो अगदी जवळजवळ साडेतीनशे चारशे ग्रॅम एवढे चिरमुरे हे होते. तर त्यासाठी जे लागणारं साहित्य होतं तर ते मी इथे घेतलं होतं. म्हणजे यामध्ये खोबरं किंवा आपण डाळवं जे वापरलं किंवा शेंगदाणे वापरलं तर ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. शिवाय जर तुम्हाला यामध्ये काजू बदाम वगैरे टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. यामध्ये आपण लाल मिरची पावडर वापरले कलरसाठी आणि तिखटासाठी वेगळी अशी म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडर जी असते तर ती वापरली. मिरच्या आणि जो कढीपत्ता आपण यामध्ये वापरला होता तर तो ओला होता, तर तो सुद्धा अगदी छान असा फ्राय करून घेतला होता, म्हणजे मग नंतर जो भडंग आहे तो नरम पडत नाही. त्यानंतर छान फोडणी करून या चिरमुऱ्यामध्ये टाकली होती आणि छान अशी हाताने चोळून याला लावून घेतली. त्यानंतर वरून पिठी साखर टाकली. पिठी साखरसुद्धा यामध्ये जरूर वापरायची, म्हणजे आपण यामध्ये आमचूर पावडर टाकले, तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि याला सर्व गोष्टींना बॅलन्स करण्यासाठी पिठी साखर यामध्ये टाकायची. छान असं मिक्स करायचं आणि मस्त असा हा भडंग आपला बनून तयार झालेला आहे. त्यानंतर हा गुरुवारचा दिवस आहे आणि सकाळीच इथे पाहू शकता तुम्ही छान असं सकाळचं वातावरण होतं. सकाळची सर्व कामं आटपली, त्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर इथे मी ही पूजा मांडून घेतली, म्हणजे गुरुवारची जी पूजा असती तर तशी मांडून घेतली. तर माझी मम्मी किंवा माझी जी आजी आहे तर ती ज्या पद्धतीने पूजा मांडायची तसं त्या पद्धतीनेच मी अशीच पूजा मांडते. आता बरेच जण मुकुट वगैरे घालतात नारळाला, तर मी अजून तरी तसं काही घातलेलं नाही. तर मी ज्या पद्धतीने माझी मम्मी पूजा करते तर त्या पद्धतीनेच अशी पूजा वगैरे केली आणि छान असं प्रसन्न वातावरण होतं. आणि आज शेवटचा गुरुवार होता, उद्यापन होतं आणि अशी ही ॲस्ट्राची फुलं मी आणली होती, कारण जे सुवासिनींना द्यायचे असतात तर त्यासाठी जास्त काही मी शूट केलं नाही. पुरणपोळ्या वगैरे बनवल्या होत्या आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इच्छा खूप असते की तुमच्यासोबत रोजच व्हिडिओ शेअर करावा, पण मला जमत नाही. बऱ्याच वेळा मुलींचं स्कूल, त्यांना सोडणं आणणं किंवा मग इतर मला ऑर्डर्स वगैरे सुद्धा असतात, त्यामुळे जमत नाही. आणि तुम्ही मला आत्तापर्यंत जशी साथ दिली, माझ्या व्हिडिओला व्हिडिओला जसं लाईक केलं आणि व्ह्यूज वगैरे दिले तसे यापुढेही द्याल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हा सर्वांना अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.